मावळमधील देहूरोड धम्मभूमीचा आज वर्धापन दिन आहे. यानिमित्त बुद्धविहार कृती समितीनं जय्यत तयारी केली आहे. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथं बुद्धमूर्तीची स्थापना केली होती. तेव्हापासून हा परिसर धम्मभूमी या नावानं ओळखला जाऊ लागला. या घटनेला आज सत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यामुळे सकाळपासून या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी झाली आहे.
देहूरोड येथील धम्मभूमीचा आज सत्तरवा वर्धापन दिन आहे. रंगूनवरनं आणलेल्या चार मूर्त्यांपैकी एक मूर्ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. या ठिकाणी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न रोजी या ठिकाणी त्या मूर्तीची स्थापना झाली होती आणि त्यानंतरच या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी सहा डिसेंबरला त्यांची अस्थी देखील ठेवण्यात आलेली आहे. त्याचमुळे या देहूरोडच्या धम्मभूमीला विविध असं या ठिकाणी महत्त्व प्राप्त झालं आहे, कारण की दरवर्षीप्रमाणे या यंदाही लाखोंच्या संख्येने बौद्ध बांधव मोठ्या संख्येने देहूरोड या ठिकाणी येत असतात आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन बाबासाहेबांना अभिवादन करतात, बौद्धांच्या मूर्तीला अभिवादन या ठिकाणी करतात आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन जे काही बाबासाहेबांचे विचार असतील ते ऐकण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले हे जे बौद्ध बांधव आहेत ते या ठिकाणी असणारे जे बाबासाहेबांचे विचार असतील किंवा या ठिकाणी असणारं स्तूप असेल किंवा या ठिकाणी असणारे अस्थि अस्थि स्तूप असेल हे पाहण्यासाठी विशेषतः या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणाची एक तर जत्रा भरल्यासारखीच या ठिकाणी भरल्याचं दिसून येत आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं की लांबून लांबून आलेले बौद्ध बांधव आता या ठिकाणी बाबासाहेबांच्या असतील किंवा गौतम बुद्धांच्या मूर्तीला या ठिकाणी अभिवादन करताना आपल्याला दिसून येत आहे. एकूणच देहूरोडमध्ये आज या ठिकाणी मोठ्या संख्येने बौद्ध बांधवांमुळे या ठिकाणी यात्रेचं स्वरूप आल्याचं दिसून येत आहे. Pudhari न्यूजसाठी मी सागर शिंदे, maval.